आजच्या या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट आज आपण पाहणार आहोत. अकरा नोव्हेंबरची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सुद्धा वाटप होणार आहे आणि के वाय सीचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सुद्धा तुमचा या ठिकाणी सुटणार आहे. म्हणून बहिणींनो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि बहिणींनो खुश खबर म्हणजे आता लाडक्या बहिणींना आधार कार्डवर पैसे मिळतात, हे पण अपडेट बघून घ्या. या कर्जाची सर्वच बहिणी वाट बघत होत्या, त्यामुळे शून्य टक्के व्याज दराने हे कर्ज सुद्धा आता उपलब्ध झालेलं आहे. आणि ते म्हणजे चाळीस हजार रुपये कर्ज सुद्धा उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्याचा जी आर सुद्धा आता आलेला आहे. आता बहिणींनो तुम्हाला पण चाळीस हजार रुपये कर्ज हवं असेल तर त्याच्यासाठी एक फॉर्म भरावा लागतोय बहिणींनो. तो फॉर्म कसा भरायचा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि त्यासोबतच लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये वाटप. पण बहिणींनो के वाय सीची प्रक्रिया महत्त्वाची आहे. तर लाडक्या बहिणींनो तुमची जर के वाय सीची प्रक्रिया बाकी असेल तर तुम्ही अठरा नोव्हेंबरपर्यंत के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करा. आणि आता के वाय सी प्रक्रियेसाठी पती वडील नाही हा नवीन निर्णय आहे. मग ज्या लाडक्या बहिणींचे पती किंवा वडील हयात नसतील त्यांनी के वाय सीची प्रक्रिया कशी करायची हा प्रश्न सर्वच बहिणींना पडलेला होता. आणि हे बघा बहिणींनो, जर त्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नसतील तर यावर एक तोडगा निघणार आहे. मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा सांगितलंय आम्ही यावर तोडगा काढणार आहोत. आणि बहिणींनो या संदर्भात अशी एक अपडेट सुद्धा आलेली आहे, म्हणजेच तुमचे जर पती किंवा वडील हयात नसतील तर तुम्ही घरातील कोणत्याही मोठ्या व्यक्तीचं आधार क्रमांक तिथे टाकू शकता. आणि बहिणींनो भरपूर लाडक्या बहिणींचे प्रश्न आहे, के वाय सीची प्रक्रिया बँकेमध्येच करायची आहे का? पण बहिणींनो लक्षात घ्या, बँकेची के वाय सी वेगळी आहे आणि लाडकी बहीण योजनेची के वाय सीची प्रक्रिया वेगळी आहे. लाडकी बहीण योजनेची के वाय सीची प्रक्रिया तुम्ही वेबसाईटवर करू शकता. ती वेबसाईट म्हणजेच Ladki Bahin dot Maharashtra dot government in या वेबसाईटवर तुम्ही के वाय सीची प्रक्रिया पूर्णपणे पूर्ण करू शकता. आणि बहिणींनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक आहे का हे एकदा चेक करून घ्या.
आणि बहिणींनो, अठरा नोव्हेंबरपर्यंत kyc ची प्रक्रिया पूर्ण करून घ्या बहिणींनो. त्यानंतर तुम्हाला kyc प्रक्रिया करण्यासाठी मुदतवाढ भेटेल की नाही हे माहीत नाही आणि जर मुदतवाढ भेटली तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि बहिणींनो, मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलेलं होतं चाळीस हजार रुपये कर्ज कधी मिळेल त्याच्याबद्दल अपडेट बघा. हे बघा बहिणींनो, मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूतील परिसरातील बहिणींना एक लाख रुपयापर्यंत कर्ज मिळालं. एक लाख रुपये कर्ज तिथे मिळत आहे, तर बाकीच्या परिसरात चाळीस हजार रुपये तर द्या अशी मागणी सध्या सुरू आहे. आणि मागच्या वेळी अशी घोषणा सुद्धा करण्यात आलेली होती, बाकीच्या परिसरामध्ये चाळीस हजार रुपयापर्यंत कर्ज मिळेल, परंतु त्या कर्जाबद्दल कोणताही जी आर आलेला नाहीये बहिणींनो. आणि बहिणींनो, त्या कर्जासाठी सध्या मागणी सुरू आहे आणि kyc च्या प्रक्रियेची मुदतवाढीची सुद्धा मागणी सुरू आहे. आणि लाडक्या बहिणींना या कर्जातून थोडासा छोटा मोठा व्यवसाय सुरू करता येईल, त्यांना मदत होईल म्हणून हे कर्ज उपलब्ध करून दिल्या जात आहे. याबद्दल नवीन अपडेट आली की मी लगेच तुम्हाला कळवते. सरकार प्रत्येक गोष्ट करतच आहे, त्यामुळे होऊ शकतो निर्णय. आणि बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे तुमचा हप्ता चार ते दहा डिसेंबर दरम्यान येऊन जाईल बहिणींनो. म्हणूनच बहिणींनो, तुमच्या बँक खात्याला आधार लिंक करा आणि kyc ची प्रक्रिया पूर्ण करा. आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.